लोकशाहीचा लोकोत्सव जवळजवळ आठ दहा वर्षानंतर महापालिकेच्या निवडणुका व्हायला गेलेल्या आहेत गेल्या महिनाभर आम्ही कोल्हापूर व पश्चिम महाराष्ट्रामध्ये माहितीच्या वतीनं प्रचार करत आहोत प्रचंड प्रतिसाद नागरिकांच्याकडून अनेक विश्वास विकासात्मक कामं होण्याच्या दृष्टिकोनातून लोकांनी आम्हाला समर्थन दिलेलं दिसून आलं आज मतदान होत आहे या मतदाना दिवशी मोठ्या संख्येनं लोक बाहेर पडलेले आहेत पहिल्यांदाच चार पद्धतीनं चार मतदान करून प्रभाग पद्धतीनं किंवा पॅनल पद्धतीनं मतदान होत आहे आणि त्यामुळं आणखीन लोकांच्या मध्ये उत्साह दिसतोय एका वेळी चार मतं टाकण्याचा पहिला अनुभव आपल्याला महाराष्ट्रात अनुभवायला मिळतोय आणि मला विश्वास आहे कोल्हापूर महापालिकेवर महायुतीचा झेंडा फडकेल वाढदिवस आज आहे परंतु मी आज साजरा करणार नाही उद्या आमचे सर्व उमेदवार जे निवडून येणार आहेत महायुती जी सत्ता महापालिकेवर स्थापन होणार आहे त्या ठिकाणी जाऊन आम्ही वाढदिवस साजरा करणार आहे एकोणतीस महापालिकेमध्ये आता निवडणूक होत आहेत महाराष्ट्रामध्ये त्यामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस ठिकाणी तरी मला वाटतं महायुतीची सत्ता येईल सरकार येईल कारण गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये आणि पूर्वीच्या अडीच वर्षामध्ये जे लोकहिताची कामं मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर आणि विकासात्मक कामं जी जी लोकांना अपेक्षित होती ती माहितीच्या तिन्ही नेत्यांनी केल्यामुळं लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला मिळतोय काँग्रेसनं या ठिकाणी पॅनल उभा करून म्हणजे आव्हान देण्याचा प्रयत्न केला पण ते आव्हान संपुष्टात आलं कारण पुढं अनेक वर्ष राज्यात केंद्रात काँग्रेस सरकार येणार नाही हे लोक जाणत आहेत त्यामुळं काँग्रेसला नाकारून माहितीच्या लोकांना संबंध महाराष्ट्रामध्ये समर्थन मिळताना दिसून येते आहे सत्ता असताना देखील या ठिकाणी लागतो सत्तेचा वापर करावा लागतो मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या ठिकाणी आणावे लागतात हा आमचे जे नेते आहेत हे कार्यकर्त्यांना जपणारे आणि कार्यकर्त्यांना बळ देणारे नेते आहेत मी सांगितल्याप्रमाणे आठ दहा वर्षानंतर निवडणूक आहोत आहेत गेल्या आठदा वर्ष हे सगळे कार्यकर्ते पक्षाची धुरा सांभाळतायत पक्षाचं काम करतायत पक्षाच्या भूमिका केंद्र राज्य सरकारच्या योजना लोकांच्या घरापर्यंत तळागाळापर्यंत पोचून पोचवण्याचं काम करतायत आणि त्यामुळं लोकांच्या या सगळ्या उमेदवारांच्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आमचे नेते आले काँग्रेसचे आले पण आता त्यांच्याकडे नेतेच राहिलेले नाहीत जे होते ते शिल्लक जे काय आहेत ते आले ते पण येऊन गेले इथं प्रचार करून पण त्याचा काही परिणाम होईल असं दिसत नाही कारण फारसे या लोकांना कोण ओळखत आहे असं काही चित्र कोल्हापूरमध्ये तर नाही आहे पराभव त्यांना दिसू लागल्यामुळं ते अशा पद्धतीचे आरोप करायला लागलेले आहेत भाजपनं असल्या पद्धतीचं कृत्य कुठं करायचं काही कारणच नाही कारण संपूर्ण समर्थन राज्यभरामध्ये सगळीकडे मिळते लाडकी बहीण योजनेचा परिणाम आम्हाला दिसतोय आम्ही प्रचार करत असताना पाहिलं की मोठ्या संख्येनं महिलाच प्रचारामध्ये सहभागी होत्या प्रचार सभा असेल रॅली असेल फेरी असेल आणि त्यामुळं समर्थन भारतीय जनता पार्टीला जास्त आहे आता काँग्रेसच्या पायाकालची वाळू घसरलेली आहे त्यांना कुठंच समर्थन मिळत नाही त्यांचे लोक निवडून येतील अशी शाश्वती नसल्यामुळे ते अशा पद्धतीचे आरोप करतात असं माझं म्हणणं आहे कोल्हापूर महापालिकेच्या के, के एम टी ची अवस्था बिकट आहे खूप साऱ्या बसेस बंद अवस्थेमध्ये आहेत त्यांच्या काँग्रेसच्या पंधरा कार्यकाळात महापालिकेमध्ये कोणतंही भरीव काम करू ने। जा बंद ले ले ते करू शकलेले नाहीत के एम टी ज्या बंद पडलेल्या त्याचे टायर सुद्धा ते बदलू शकलेले नाहीत आम्ही महाडिक परिवारानं दहा लाख रुपये यापूर्वी एकदा के एम टीच्या बसेस दुरुस्त करण्यासाठी दिलेले होते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे यांच्याकडे सत्ता असून ते करू शकले नाहीत आणि मग अशा पद्धतीने खोटी आश्वासन महिलांना देऊन फ्रीम केएमटी करणार हे म्हणजे एक आमिष दाखवण्याचा प्रयत्न केलाय या आमिषाला कोल्हापूरच्या महिला बळी पडणार नाहीत असा मला विश्वास आहे एकीकडे एक कोल्हापूर